ह्या शेंगा तुम्ही पाहिल्या आहेत का? याला ओल्या तुरीच्या शेंगा म्हणतात. आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी करणार आहोत. शेंगांची निवड करताना अशी भरलेली शेंग पाहून घ्यायची, म्हणजे दाणे अगदी छान निघतात. या पद्धतीने शेंगांमधले दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने तुरीचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत सर्व. आपल्या तुरीच्या शेंगातून आपण हे दाणे काढून घेतलेले आहेत. आता हे दाणे आपण स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवायचे आहेत. त्यात थोडं मीठ टाकून घेतलं. तुरीचे दाणे स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. दाणे आता दाणे तव्यावर थोडेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही आहेत. चे दाणे भाजल्यामुळे आमटीची चव अगदी अप्रतिम होणार आहे. ती चव आपण विसरूच शकत नाही. तुरीचे दाणे काढून घेऊया. आता आपण तुरीचे दाणे काढून घेतलेले आहेत. हे गार होऊ देऊ. आपण मसाल्याची तयारी करू. मसाल्याच्या वाटण्यासाठी चार कांदे आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या पद्धतीने आता आपण कांदे आणि खोबरं भाजून घेणार आहोत. कांदे पण भाजून झालेले, आता आपण काढून घेऊया. आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे, बघू शकता. हे आपल्याला मिक्सरमधून थोडेसे जाडसर काढायचे आहेत. हे दाणे असे जाडसर काढून घेतलेले आहेत आपण, बघू शकता. खूप बारीक करायचं नाही. ह्या पद्धतीने आपण कांद्याची साल काढून घेणार आहोत. बघू शकता, असे कांद्याची साल काढून घ्यायची आपल्याला. आता आपण बघा कांदा, खोबरं, आलं, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून झालेलं आहे. आवडीप्रमाणे तेल टाकून घेऊ. पाच ते सहा लोकांसाठी आमटी बनवायची आपल्याला. ती आपली तडतडायला लागलेली आहे. आता आपण जिरं टाकून घेऊया. आता एक कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया.
आता हा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता ही लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. बेडगी आणि संकेश्वरी मिक्स, म्हणजे जास्त तिखट नाही आहे. तर आपला मसाला छान भाजला गेला आहे. थोडंसं आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊ, म्हणजे चव अप्रतिम लागते. ओल्या तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आहे. याची मी थोडीशी अशी भरड काढलेली आहे. आता ही भरड मिक्स करून घ्यायची. तुरीचे भरडलेले दाणे, कारण असे दाणे जर टाकले ना तर मुलं फक्त रस्सा खातात, ते खात नाही, त्यामुळे या पद्धतीने बनवायचं. आता मी पाच ते सहा माणसांसाठी आमटी बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाका आणि उकळलेलंच पाणी टाकायचं. आता आपल्याला पाच ते सहा माणसांसाठी बनवायची, त्यामुळे पाणी लागणार आहे आपल्याला, थोडं पाणी लागणार आहे आपल्याला गरम. ही आमटी आपण दाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे आमटीची चव, आणि आपण साधी तुरीची जरी अशी आमटी केली तरी छान लागते. आणि ही ओली तूर आहे आणि आपण ते दाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे आमटी अतिशय अप्रतिम होणार आहे. बघू शकता, तिला आता उकळ आली की दहा मिनटं आपण मंद आचेवर उकळू देऊ. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आता आपल्या ओल्या तुरीच्या आमटीला उकळ आलेली आहे. आता मंद आचेवर आपण दहा ते पंधरा मिनटं याला उकळू द्यायचं आहे, म्हणजे अगदी अप्रतिम होते. मिनटं मंद आचेवर उकळू द्यायचं आणि असं अर्धवटच झाकण ठेवायचं आहे. आमटीबरोबर आपण एक वाटी तांदळाचा वाडा कोलमचा भात लावून घेणार आहोत. हे बघा, आपली आमटी किती अप्रतिम झालेली आहे, बघू शकता. कटाची आमटीपेक्षाही टेस्टी लागणार ही आमटी. आता आपण अजून दोन ते पाच मिनटं हिला उकळू देऊ, म्हणजे छान अजून दाटसरपणा येईल तिला. आता अगदी दाटसर चवीची छान आमटी झालेली.
तोंडाला चव येईल, अगदी चव तुम्ही विसरणार सुद्धा नाही. थंडीतच ह्या ओल्या तुरीच्या शेंगा मिळतात आणि त्यांची आमटी अगदी अप्रतिम चवीची असते. ती आमटी हिवाळ्यात जरूर करून पहा. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.